गरबा आणि रासदांडिया यासारख्या हिंदूंच्या कार्यक्रमातून लव्ह जिहादच्या घटना घडत आहेत. त्यामुळं उत्तर प्रदेश, गुजरात, राजस्थान या राज्यांप्रमाणे महाराष्ट्रातही लव्ह जिहाद विरोधी कायदा लागू करावा या मागणीसाठी हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं करवीर निवासिनी श्री अंबाबाईला साकडं घालण्यात आलं. Kolhapur जिल्ह्यातून 1 लाख लोकांच्या स्वाक्षरी घेऊन त्या मुख्यमंत्र्यांना देण्याचा निर्णय घेण्यात आला.
लव्ह जिहाद हे केवळ वैयक्तिक स्तरावरील गुन्हेगारी कृत्य नसून ते एक संघटित, नियोजनबद्ध आणि वैचारिक युद्ध आहे. त्यामध्ये खोटी ओळख, प्रेमजाळ, विवाह, धर्मांतरण, लैंगिक शोषण, वेश्याव्यवसाय, निर्घृण हत्या, मानव तस्करी आणि विक्री, मानवी अवयवांची विक्री आणि दहशतवादी कारवाया केल्या जातात, असं हिंदू जनजागृती समितीचं म्हणणं आहे. त्यामुळं महाराष्ट्रात लव्ह जिहाद विरोधी कायदा तातडीनं लागू करावा या मागणीसाठी हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं करवीर निवासिनी श्री अंबाबाईला आज साकडं घालण्यात आलं. या अभियानाचा एक भाग म्हणून Kolhapur जिल्ह्यात 1 लाख स्वाक्षरी घेऊन त्या मुख्यमंत्र्यांना पाठवण्याचा निर्धार करण्यात आला. यावेळी मंदिरात येणाऱ्या भाविकांच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या घेण्यात आल्या. याप्रसंगी किशोर घाटगे, गजानन तोडकर, दिलीप भिवटे, संभाजी साळुंखे, अशोक गुरव, निरंजन शिंदे, योगेश केरकर, प्रशांत पाटील, विजय चौगले, राजू यादव, वंदना बंबलवाड, शिवानंद स्वामी, मधुकर नाजरे, प्रतिभा तावरे, प्रीती पवार उपस्थित होत्या.